नमस्कार, लहान लहान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. बाळाची चाहूल. उन्हाळा नुकताच सुरू झाला होता. बाहेर ऊन वाढत होतं आणि माझ्या मनात काळजी आणि भीती, कारण बाळासाठीचे उपचार करून झाले होते आणि आज त्याचा निकाल लागणार होता, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह. नेहमीसारखंच आम्ही आज घरून निघालो. नेहमीसारखं यासाठी की बाळासाठीचे उपचार करून बरेच झाले होते आणि प्रत्येक वेळी निराशाच पदरी पडली होती. मनात विचारांची घालमेलही सुरूच होती. निगेटिव्ह ऐकायला आम्ही दोघांनी स्वतःला तयार केलं होतं. हॉस्पिटलमध्ये पोचल्यावर फाईल सिस्टरकडे जमा केली. सिस्टरने प्रेग्नन्सी किटमध्ये तपासणी केली आणि ती सरांकडे पाठवली. थोड्या वेळाने सरांनी केबिनमध्ये बोलवलं आणि सोनोग्राफी केली. ती झाल्यावर त्यांनी आम्हाला त्यांच्यासमोर खुर्चीवर बसवलं आणि म्हणाले, "Congratulations to both of you, your result is positive." निशब्द. काय सांगू काय वाटलं ते. आम्ही दोघंही सरांकडे काही वेळ बघतच बसलो. सर परत एकदा आम्हाला म्हणाले, "तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला आहे." आणि दोघांच्याही डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. कारण जे शब्द ऐकायला आमचे कान आतुर झाले होते ते शब्द कानावर पडले होते आणि 14 वर्षाचा वनवास आज संपला होता. धन्यवाद.